नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी ए पी देशमुख. तर आज आपण महाDBT पोर्टलवर जे आपण अर्ज करतो, विविध अर्ज अवजारासाठी अर्ज करतो, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरची अवजारे असतील किंवा इतर घटकासाठी आपण अर्ज करत असतो. तर अर्ज करताना किंवा अर्ज केल्यानंतर जेव्हा आपली निवड होते तेव्हा आपण कागदपत्र सादर करताना आपल्याला थोड्याफार आपल्याकडून चुका होतात किंवा आपण थोड्या थोड्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, त्यामुळे काय होते, सतत आपला अर्ज त्रुटीमध्ये राहतो. पण आपण आज जाणून घेणार आहोत की आपण अवजारांसाठी किंवा आपण ठिबक, तुषार यासाठी आपण अर्ज करतो. तर आता शेतकरी बंधूंनो, स्प्रिंकलर जे तुम्ही घेता, तुषार सिंचनचं एक सेट घेता, त्या याच्यामध्ये यावेळेस कसं होत आहे की शेतकरी बंधूंनी अर्ज केलेला आहे. आता तुम्ही अर्ज करतानंतर तुम्हाला क्षेत्रानुसार तुम्हाला त्याचे अनुदान येत आहे. पूर्वसंमती जी लिहून येते ती पूर्वसंमतीवरती जी अनुदान येत आहे, तुमचं क्षेत्र जे असते एक हेक्टर जर क्षेत्र असेल त्या क्षेत्रानुसार तुम्हाला तेरा हजार तीनशे सहा रुपये जे आहे याची पूर्वसंमती येते. जर तुम्ही पन्नास आर जर क्षेत्र टाकलेलं असेल अर्ज करता वेळेस, तर अर्ज करता वेळेस तुमचे त्याच्यानुसार जे अमाऊंट राहील सात साडेसात हजाराच्या जवळपास तुम्हाला पूर्वसंमती निघेल. तर यामुळे शेतकरी बंधूंनो, अर्ज करता वेळेस अगोदरच अर्ज तपासून करायचा, अर्ज व्यवस्थित करायचा आणि जसे आपण अर्ज करतो त्या अर्जानुसार तुमची निवड होते. त्याच्यामुळे अर्ज करताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यवस्थित तपासून ज्या घटकासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे, ज्या गटासाठी अर्ज करायचा आहे त्यासाठीच अर्ज करावा. अर्ज करताना चुका टाळायच्या. परत आपली निवड झाल्यानंतर आपण तुम्हाला का विहित कालावधीत कागदपत्र सादर करावे लागतात. तर कागदपत्र सादर करायला लागतं यासाठी की तुम्हाला त्या कागदपत्राच्या आधारे तपासणी होऊन, पडताळणी होऊन त्या कागदपत्राची तुम्हाला पूर्वसंमती मिळते. आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्हाला त्यानंतर एक लिमिटेड कालावधी राहतो, किमान आपण अवजारासाठी एक महिन्याचा वेळ राहतो किंवा स्प्रिंकलर ट्रिप असेल त्यासाठी एक महिन्याचा वेळ राहतो. तर आपल्याला एका महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण ही प्रक्रिया पूर्ण म्हणजे खरेदी करून, खरेदी ही तुम्हाला कॅशलेस व्यवहार करायचा आहे. कॅश म्हणजे रोख स्वरूपात तुम्हाला त्या डीलर सोबत व्यवहार करायचा नाहीये, तुम्हाला कॅशलेस व्यवहार करायचा आहे. आर टी जी एस द्वारे किंवा चेकद्वारे, धनादेश द्वारे किंवा आपण <clears throat> कोणत्याही जे कॅशलेस साधन आहे याद्वारे आपण ट्रान्झॅक्शन करू शकतो. सोबत आपल्याला त्याच्यासोबत जेव्हा आपण देयके सादर करतो तर देयके सादर करताना आपल्याला मूळ देयक जे जीएसटीचं देयक आहे हे देयक सोबतच आपल्याला बँक स्टेटमेंट म्हणजे त्याच्यावरती तुम्ही जो व्यवहार झालेला आहे त्याची एंट्री येतं, तर ते तुम्हाला बँकचं स्टेटमेंट सोबत सादर करायचं आहे. हे सादर झाल्यानंतर आपल्या तिथं प्रत्यक्ष मोका तपासणी म्हणजे स्थळ पाहणी होईल त्या अवजाराची आणि नंतर अनुदानासाठी शिफारस केल्या जाते. तर शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण कागदपत्र सादर करतो सुरुवातीला जेव्हा निवड झाल्यानंतर तेव्हा आपण कोटेशन टेस्ट रिपोर्ट हे ट्रॅक्टरसाठी महत्वाचे आहे. तर कोटेशन टेस्ट रिपोर्ट आपल्या त्रुटीमध्ये येऊ नये की एकदा आपण सादर कागदपत्र केल्यानंतर काय असते, कागदपत्र आपण सादर करतो, परत एक दोन दिवसात परत त्रुटीमध्ये येते, त्रुटीमध्ये आल्यानंतर आपल्याला परत कागदपत्र अपलोड करण्यासाठी परत सेतूवाल्याकडे जावं लागते, त्यावेळेस आपला वेळ जातो, आपले कामं आपल्याला तिकडे जावं लागतं. म्हणून शेतकरी बंधूंनो, आपण आज कोणत्या आपण चुका टाळायला पाहिजे व कोणत्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला हवं, महाDBT पोर्टलवरती आपल्याला कागदपत्र सादर करणे आवश्यक असते. याचा विहित कालावधी असतो दहा दिवस. तर पूर्वी सात दिवस आपल्याला कागदपत्र सादर करायचे, तीन दिवस आपण एक्सटेन्शन अजून भेटते, म्हणजे दहा दिवसाच्या पूर्वीच जर आपण कागदपत्र सादर नाही केले तर यदा कदाचित कालांतराने हा त्या विहित वेळेत कागदपत्र सादर न केल्यामुळे अर्ज रद्द होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, अर्ज आपण विहित वेळेत सादर करावे. जर आता समज आपल्याला अवजारासाठी नंबर जर लागला असेल तुमचा ट्रॅक्टरसाठी, ट्रॅक्टरचे जे अवजार असतील जसं की रोटावेटर असेल, नांगर असेल, थ्रेशर असेल, पेरणी यंत्र असेल किंवा फवारणी यंत्र असेल, अशा विविध ट्रॅक्टरचे अवजारे असो किंवा इतर कोणतेही अवजारे असो, यासाठी आपले जर निवड झाल्यानंतर आपण जे कागदपत्र सादर करतो त्यावेळेस आपण पहिले तपासून घ्यायचं जे आपलं कोटेशन आहे, जो डीलर असतो, डीलर हा अधिकृत विक्रेता असला पाहिजे. म्हणजे अधिकृत विक्रेता म्हणजे ज्यांच्याकडे जीएसटी नंबर आहे, जीएसटी धारकाचेच आपल्याला देयके तुम्हाला सादर करायला लागतात. म्हणून कोटेशन घेता वेळी जीएसटी धारकाची कोटेशन घ्यावे. कोटेशन जेव्हा आपण घेतो त्यावेळेस आपल्याला जे खरेदी किंमत राहणार आहे त्यानुसार ते कोटेशन तुम्हाला बघून घेतात. कोटेशनवरती आपण त्या दुकानाचा जीएसटी नंबर टाकून घ्यायचा आहे किंवा जीएसटी नंबर असायला पाहिजे त्याच्यावरती. आणि कोटेशनवरती जे मॉडेलचं नाव असेल तर ते मॉडेलचं नाव हे टेस्ट रिपोर्टवरती जो तुम्हाला टेस्ट रिपोर्ट जो दिला जातो ज्या अवजाराचा, त्या टेस्ट रिपोर्टवरती जे मॉडेलचं नाव आहे तेच मॉडेलचं नाव ॲज it is जशाच तसं तुमच्या कोटेशनवरती टाकायचं आहे. जर आपण सपोज एखाद्या अवजार खरेदी करत आहे आणि त्याच्यामध्ये मॉडेलचं नावच नसेल कोटेशनवरती, तेवढ्यासाठी तुमचं त्रुटीमध्ये कागदपत्र येऊ शकतात. त्याच्यामुळे अगोदरच तपासणी करून तुम्ही टेस्ट रिपोर्टवरील जे मॉड मेक मॉडेलचं नाव असेल तेच नमूद करायचं तुमच्या कोटेशनवरती आणि कोटेशन सादर करायचा. त्यासोबतच टेस्ट रिपोर्ट जो असतो हा test report valid test report सादर करायचा. एक्सपायर झाला म्हणजे ज्याची व्हॅलिडिटी अजून आहे. काही काही अशा निदर्शनास येते की जुना टेस्ट रिपोर्ट डीलर आपल्याला देतात, समजा त्यांच्याकडून लक्ष नसते पण दिला जाते, तर ते काय होते तसंच तुम्ही सादर करता, मग तेवढ्यासाठी फक्त तो व्हॅलिड नसतो म्हणून तो तेवढ्यासाठी रिटर्न येतो. म्हणून कागदपत्र सादर करायच्या अगोदर कागदपत्र अगोदर चेक करून घ्यायचे की आपल्याला कोणते कोणते कागदपत्र सादर करायचे आहे. ती पूर्वीच तुम्ही कोटेशन असो टेस्ट रिपोर्ट असो अगोदर तपासून घ्यायचे की व्यवस्थित आहेत का, नंतरच त्या प्रकारे तुम्ही कागदपत्र सादर करायचे आहे. स्वतःची आरसी सादर करावं लागतील जर ट्रॅक्टरचे अवजार घ्यायचे असेल तर. जर स्वतःची आरसी आपण सादरच केली नाही तेवढ्यासाठी तुमचे कागदपत्र वापस येऊ शकतात किंवा त्रुटीत पडतात. त्याच्यामुळे सादर करता वेळेस आरसी सादर करायची. स्वतःची आरसी नसेल तर आपला जो कुटुंब आहे आपल्या कुटुंबातील इतर व्यक्तीची आरसी तुम्ही वापरू शकता, पण त्यासाठी तुम्हाला महत्वाचे म्हणजे आरसी सोबत त्या कुटुंबातील व्यक्तींचे ज्याच्या नावावरती आरसी आहे त्यांचं संमतीपत्र घेणं महत्वाचे असते. सोबतच तुम्हाला रॅशन कार्ड जे आहे, रॅशन कार्डची झेरॉक्स की तुम्ही एकत्र कुटुंबातील आहे त्याचा पुरावा म्हणून रॅशन कार्डची झेरॉक्स असतो ती तुम्हाला जे जोडणं आवश्यक आहे. तर ह्या गोष्टी लक्ष देऊन ह्या गोष्टी तुम्ही सादर करायच्या. नाहीतर एक जरी गोष्ट आपल्या इथली राहिली, समजा तुम्ही आरसी सादर केली कुटुंबातील इतर व्यक्तीची आणि फक्त काय तर रॅशन कार्डचं जे झेरॉक्स आहे तीच जर लावली नाही तर तेवढ्यासाठी तुमचं त्रुटीमध्ये अर्ज दाखल होऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या परत परत तेच ते अर्ज सादर करायचं वेळ येऊ नये म्हणून अगोदरच सर्व कागदपत्र व्यवस्थित नीट बघून ती कागदपत्र आपण सादर करायला पाहिजे. आपण आता जे तुम्ही अवजार सादर करतात, आता ॲग्री मशिनरी एक साईट आहे. ॲग्री मशिनरी ज्या साईटवरती जे डीलर असतील किंवा जे मॅन्युफॅक्चरर असेल, जे कंपनी यांचे नोंदणी असणे आवश्यक आहे. त्यांनी त्या मॉडेलची किंवा मेक मेक मॉडेल जे असेल, जे अवजार असतील त्या अवजाराची नोंदणी ॲग्री मशिनरी या पोर्टलवरती असणे गरजेचे आहे. जर आपण एखादी कागदपत्र सादर केली आणि त्याची मशिनरी ॲग्री मशिनरीवरती नोंद नसेल त्या अवजाराची, तर तेवढ्यासाठी आपल्याला अनुदान देय राहत नाही. म्हणून जे खरेदी करणार जातात तेव्हा अधिकृत विक्रेते जे असतात त्यांना पूर्वी सर्व कल्पना देऊन पूर्ण विचारून घ्यायचे की यांची ॲग्री मशिनरी नोंद आहे का, यांना अनुदान देय आहे का, त्याचा टेस्ट रिपोर्ट बघून घ्यायचा आहे. जर काही काही अवजार असतात त्याचा टेस्ट रिपोर्ट जर नसेल तर असे अवजाराचे पण तुम्हाला मान्यता मिळत नाही. थोडंफार आपण दुर्लक्ष करतो छोट्या छोट्या गोष्टीसाठी, कारण की तो अर्ज आपला पुण्याच्या त्रुटीमध्ये राहतो. म्हणून त्रुटीमध्ये अर्ज राहू नये म्हणून ज्या ह्या आपण जे सांगितलेल्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंनो, आपण महाDBT पोर्टलवरती अर्ज करताना किंवा कागदपत्र सादर करताना ह्या चुका टाळायला हव्या आणि थोडं लक्ष देऊन आपला अर्ज झाला का नाही तो तपासून बघायचा आहे. सी एस सी मध्ये जेव्हा तुम्ही जाता तेव्हा ते अर्ज करून देतात, पण त्याच्यानंतर आपण तपासून घ्यायचं की आपला अर्ज व्यवस्थित झाला का, ज्या घटकासाठी आपण अर्ज केला त्या घटकासाठी झाला का. ह्या गोष्टी शेतकरी बंधूंनो आपण तपासून त्याचे अशा प्रकारे आपण महाडीबीटीचा लाभ घेऊ शकता. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.